आणि आता बातमी आहे बच्चू कडू यांच्या संदर्भात, कारण आता उपोषणामुळे बच्चू कडू यांची प्रकृती खालावली आहे. आरोग्य पथकाकडून बच्चू कडू यांची वैद्यकीय तपासणी करण्यात येते. रक्तदाब वाढलाय, वजन 3 किलोनं कमी झालंय. अन्नत्याग आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. महादेव जानकर बच्चू कडूंच्या उपोषणस्थळी पोहोचल्याची माहिती समोर येते. आपण पाहतोय सध्या शेतकरी प्रश्नी असो बच्चू कडू आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत, दिव्यांग प्रश्नी असो बच्चू कडू सातत्यानं आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळत आहेत. तर आपल्यासोबत स्वतः बच्चू कडू हे जोडले गेलेले आहेत. नमस्कार, तुमचं Jai Maharashtra वृत्तवाहिनीमध्ये स्वागत. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? कडूजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का?
हा, थोडं जोरानं करा, आवाज कमी येतोय.
जी जी जी. बच्चू कडू, खरं तर तुमच्या आंदोलनाचा, अन्नत्याग आंदोलनाचा चौथा दिवस. माझा सर्वात प्रथम तुम्हाला हा प्रश्न असेल, कसे आहात, बरे आहात ना? कारण तुमची प्रकृती खालावत चाललेली आहे उपोषणामुळे या, आणि तरी सुद्धा राज्य सरकार या उपोषणाची दखल घेताना दिसत नाहीये. या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
सरकारनं सरकारचं कर्तव्य करावं, त्यांनी त्यांच्या भूमिका स्पष्ट कराव्या. आमच्या भूमिका स्पष्ट आहे. आम्ही जनसामान्यातला जो कष्टकरी समाज आहे, जो शेवटच्या क्षणापर्यंत काम करून आपलं आयुष्य जगत असतं, तो मजूर असू दे, शेतकरी असू दे, मेंढपाळ असू दे, मच्छीमार असू दे, दूध व्यावसायिक आमचा शेतकरी असू दे, मजूर असू दे, MRGSच्या मजुरावर काम करणारा मजूर असू दे, या कष्टकऱ्यांची लढाई आम्ही अतिशय प्रामाणिकपणे लढणार आहोत, शेवटच्या क्षणापर्यंत लढणार आहोत.
जी
सरकार कशा पद्धतीने समोर येईल हा त्यांचा भाग असेल, पण आम्ही ही लढाई अतिशय विश्वासानं, प्रामाणिकपणे या शेतकऱ्याच्या कष्ट करणाऱ्या मजुराची आम्ही बेमानी करणार नाही.
जी.
शेवटच्या क्षणापर्यंत ही लढाई लढवू. इथून अंत्ययात्रा निघाली तरी बेहत्तर, पण ही लढाई शेवटच्या टोकापर्यंत लढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सरकार सरकारचं काम करेल ना.
जी
त्यांना वाटलं का बा हे शेतकरी शेतमजूर कष्टकऱ्याच्या पाठीशी आपण उभं राहावं, तर त्यांनी राहावं. कालच राम ठाकरेची एक आत्महत्या झाली.
जी.
37 वर्षाच्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली. त्याच्या छाताडावर पाय ठेवून तुम्ही कार्यक्रम घेता.
जी.
हे आत्महत्या नसेल तर हे खून आहे आणि हा खून करण्याचा प्रयत्न सरकार आपल्या धोरणातून नेहमी करत राहतं. एका ठिकाणी राम मंदिर बांधून तुम्ही पुण्य कमावलं असेल कदाचित, पण राम ठाकरेच्या आत्महत्यातून तुम्ही जे पाप माथी आलं ते कसं फेडणार आहे सांगाव ना.
जी. बरं,
1500 रुपयात दिव्यांगाचं जगणं कसं सकर होते? 3400 रुपये भाव भेटला सोयाबीनला, सरकारचा हमी भाव 5,000 असताना फक्त 3400 रुपये सोयाबीन विकावं लागली, हे तुम्हाला पट्ट काय सांगितलं पाहिजे?
जी
तुरीचे भाव 7,300 होते, ते आजच्या क्षणाला 6,300 झाले, 1000 रुपयानं कमी झाले. ते तुम्हाला कसं पट्ट सांगावं? म्हणजे हा हिंदू शेतकरी नाही का? तुम्ही एका इकडे म्हणताय का एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. आता हा कटत आहे शेतकरी, याच्यासाठी कोण वाचवणार आहे, कोण समोर येणार आहे? तुम्हाला हिंदू शेतकऱ्याचं काही पडलं नाही का? हिंदू मजुराचं काही पडलं नाही का? हिंदू दिव्यांगाचं काही पडलं नाही का? हे हिंदू धर्माच्या फक्त रस्त्यावर नारे देऊन पूर्ण होत नाही, तर मंदिर बांधून ते पूर्ण होऊ शकत नाही. तो जगला पाहिजे असं वाटणार आहे का तुम्हाला?
जी
राम नावाचा राम ठाकरे जेव्हा मरतं त्याची तुम्हाला कदर येते का नाही येत? हे या आमच्या आंदोलनातून आम्हाला सांगायचं.
बरोबर. जी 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 कडूजी, माझा दुसरा तुम्हाला प्रश्न की हीच महायुती जेव्हा निवडणुकीत उभी राहिली होती, सगळेच जे राजकीय पक्ष असतात ते शेतकरी प्रश्नी आम्ही किती गंभीर आहोत आणि त्याचबरोबर आम्ही कर्जमाफी देऊ अशी वारंवार आश्वासनं दिली जातात. मात्र हीच लोक जेव्हा निवडून येतात तेव्हा हेच आश्वासनं आता मागे पडलेली असतात, त्यांचा विसर पडलेला असतो. आणि सध्या आपण पाहायला गेलं जेव्हा अर्थमंत्री Ajit Pawar यांनी सुद्धा त्यावेळी कर्जमाफीची कोणताही भाष्य त्यांनी केलं नाही, त्यावर त्यांनी सुद्धा बोलणं त्यांनी म्हणजे आश्वासनाची पूर्तता केलीच नाही. त्यामुळे शेतकऱ्यांकडून सुद्धा नाराजी व्यक्त होत होती, त्यामुळेच तुम्ही सातत्यानं आंदोलनं सुद्धा केलेली आहेत. तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया?
आता आम्ही हे चौथं आंदोलन आहे. तुम्ही देवेंद्रजीचा तो व्हिडिओ दाखवा ना, 7-12 कोरा कोरा कोरा, ते दाखवायला पाहिजे तुम्ही, ते काढून दाखवा शेतकऱ्यांना. कसे मतं घेतले हो तुम्ही शेतकऱ्यांना कोरा कोरा म्हणून?
जी
हमी भावाच्या 20% अनुदान देणार म्हणून तुम्ही सांगितले होते, कुठे गेले तुमचे पैसे? पैसे नाही म्हणता पण पुणे मेट्रो सुरू करता, पैसे नाही म्हणता पण समृद्धीला तुमचे पैसे येत. आमचे पानंद रस्ते तसेच पडून आहे ना, तिथं विदेशातली टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समृद्धी करता, ते करा, पण पानंद रस्त्याचं काय, भारतीय टेक्नॉलॉजीनं तर करा ते पूर्ण.
जी
आणि मग अशा पद्धतीचं बोलून ते पालकमंत्री बावनकुळे असं म्हणतात का आम्ही 5 वर्ष आहे कधी पण करू. मग तेव्हा भाषणात बोलायचं होतं ना का 5 वर्षात आम्ही कधीही करणार म्हणून, तेव्हा कसे बोलले सत्ता आल्याबरोबर कर्जमाफी करू, आणि 5 वर्ष कधी करणार म्हणजे पुढच्या निवडणुकीच्या अगोदर करणार, म्हणजे तुमच्या सोयीसाठी करणार, शेतकऱ्यासाठी नाही करणार आहे तुम्ही.
जी
तुम्ही शेतकऱ्यासाठी करूच शकत नाही, तुम्ही फक्त तुमची पुढची निवडणूक जिंकासाठी ते कर्जमाफी करेल.
जी
पण आज शेतकरी मरतं त्याचं तुम्हाला थोडीशी तरी दया आली पाहिजे का नाही?
बरोबर.
ही दया कधी येणार तुम्हाला?
जी जी
300 रुपये रोज तुम्ही त्या MRGच्या मजुराला देताय, त्याचे पैसे 6-6 महिने देत नाही, लाज नाही वाटत का तुम्हाला?
जी जी
6-6 महिने देत नाही आणि 300 रुपये रोजाना कसं भागत?
कडूजी, आता तुमच्या मुख्य मागण्या काय आहेत, काय मुख्य मागण्या आहेत आणि जर सरकारने तरीही दखल घेतली नाही?
मी तुम्हाला वारंवार सांगतो, इथून मागण्या पूर्ण झाल्या तरच आम्ही वाचू, मागण्या पूर्ण नाही झाल्या तर इथून आमची अंत्ययात्रा निघेल, त्याची व्यवस्था सरकारनं करावी.
जी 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 धन्यवाद कडूजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल आणि तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. नमस्कार.